Hello guys, welcome back to my another new vlog. तर आजच्या दिवसाचा टार्गेट आहे आपल्याला फा आज आहे ना मनी प्लांट लावून घ्यायचे कसे पण रूममध्ये. आता असा गुत्ता झालेला आहे त्याचा आणि सॉर्टिंग करण्यासाठी बसलेले आहे मी. आता याच्यातून मी मनी प्लांट काढणार आहे. आणि हे बघा, हा एक वेगळा पानाचा वेल आहे आणि हा आहे मनी प्लांट रेषा रेषावाला आणि एक आहे असा मोठ्या पानांवाला. तर आपल्याला ते लावायचे आहे रूममध्ये. लई महिनाभरापासून माझं चालू आहे रूम ट्रान्सफॉर्मेशन रूम ट्रान्सफॉर्मेशन, पण आज फायनली आपण ते करूनच टाकू. लवकरच मी याची सॉर्टिंग करते आणि आपण जाऊ वरती रूममध्ये आणि लावू हे पटकन. मनी प्लांट सॉर्ट करून झालेलं आहे आता. तर मॉर्निंग रुटीन फॉलो करून घेऊ आपण. आता ही टॅबलेट घेत असते मी वेट लॉससाठी, मी दाखवलेली आहे, याचा व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामवर भेटून जाईल. पटकन मी ही टॅबलेट घेते आणि आपण जाऊया मग वरती काय ते मनी प्लांट लावण्यासाठी. यार एवढी झंझट झाली आहे ना, दोन महिन्यापासून ठेवलं आहे पण बनवायचं काही नावच नाही आहे माझं. एवढं फोटोशूट केले, सगळं केलं सगळं केलं आणि तेच राहून गेलं. करते आज, आज नक्की करणार आहे, पण काही होऊ तिकडे उलटी पलटी दुनिया जरी झाली तरी चालेल, पण आज करूच आपण. तर मला एक लाँग व्हिडिओ पण शूट करायचा आहे याच्यासोबतच, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ इंस्टाग्रामचा पण. सो मी त्यात ही टॅबलेट टाकते आणि तुम्हाला डायरेक्ट मी फसफस असं फेस निघताना दाखवते. तिकडून एवढा नीट दिसत नव्हतं म्हणून मी लो अँगल घेतला आहे, बघू शकताय तुम्ही कसं फसफस फसफस होतं आहे. आणि याचा टेस्ट आहे ना असा ऑरेंजसारखा आहे आणि याने माझं बरंचसं वेट कमी झालं आहे खरंच. आता परत मला चान्स नाही घ्यायचा आहे वाढवायचा, नाही तर काय आहे ना लोकांचं खाऊन वाढत नाही, इथं माझं खाण्याचा वास जरी घेतला ना तरी वजन वाढतं. म्हणजे काय सांगावं आता, म्हणजे तिकडून जर एखाद्या चांगल्या गोष्टीचा मला वास आला तर इकडे चाळीस पन्नास ग्रॅम असंच वजन वाढून जाईल आणि खाल्ल्यावर तर मग ते डबल अंगाला लागतं. असं कसं अंग आहे काय माहिती, खाल्लेलं जितकं आहे तेवढंच अंगाला लागलं पाहिजे ना, त्याच्या डबल लागतं. पण असो, आता काय करणार आहे, देवाने दिलेली बॉडी आपण काय म्हणू पण नाही शकत ना. सो मी घेते ही ड्रिंक आता, दाखवते. पसारा असा मांडलेला आहे, असं सॉर्ट केलं आहे मी. आता त्याला किती जरी सॉर्ट केला ना ते परत एकत्र होतं आहे, म्हणून मी काय डोकं लावलं की डायरेक्ट वरती जाऊ आणि लावतानाच एक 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 काढून डायरेक्ट लावून घेऊ. सो आता मी पिते आणि परत आंघोळ करते आणि तुमच्यासाठी काय एक सेकंदाचा गॅप राहणार आहे बस. मी काय कट कट केला की लगेच जॉईन व्हिडिओ. ओके, चल चला पटकन. तर काही आंघोळ झालेली आहे, आता स्किन केअर करते, मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे. तुम्हाला सांगते आज एवढं वातावरण ढगाळ झालेलं आहे ना, म्हणजे पाऊस आत्ता येईल दोनच मिनटामध्ये असं वाटतं, पूर्ण अंधार झालेला आहे. तरी पण मी सनस्क्रीन अप्लाय करणार आहे. म्हणजे तुम्हाला समजू शकतोय the importance of sunscreen किती जास्त आहे आपल्या लाईफमध्ये, की जरी आभाळ आलेलं असलं मुलींना तरी पण तुम्हाला लावायचं आहे, just because for your skin Protection and your anti ageing. कारण की लवकर जर म्हातारं व्हायचं नसलं तर सनस्क्रीन लावायला सुरुवात करा. डायरेक्ट डायरेक्ट सांगते आता, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. आता हे ही सनस्क्रीनच लावते मी. मी सध्या माझ्याकडे दोन प्रकारची आहे, डॉट अँड कीची आहे आणि डर्माची आहे. डॉक्टर डर्माची मस्त सनस्क्रीन आहे ही, सगळ्यात भारी. तर मी जास्त बाहेर जायचं असलं ना कुठं तर ही वाली लावते आणि डॉट अँड कीची घरी वगैरे असताना लावते, कारण ती थोडीशी कमी स्वस्त आहे यापेक्षा आणि ही जास्त महाग आहे. आणि you know skin केअरचा खर्च किती असतो मुलींचा. सो आज मला जायचं नाही आहे कुठं बाहेर, पण यासाठी लावली की माझी डॉट अँड कीची संपली आहे. जसं काल ब्लॉगमध्ये बघितलं असेल मॉइश्चरायझर आलं तर मी ती पण मागवली आहे, आता येईल ती, मग ती परत लावून दाखवेल तुम्हाला. येस, तुम्हाला बस बाकी तुम्ही पावडर लावा नका लावू काहीच घेणं देणं नाही आहे, बट तुम्ही सनस्क्रीन रेग्युलरली लावा. आणि मी लिप बाम लावत असते, कारण येस चेहऱ्याचं झालं, ओठांचं काय, ओठांसाठी पण हायड्रेशन आपल्याला गरजेचं आहे. हे ओठांसाठी लावलं. आता लवकर जाऊन आहे ना आपण लावून घेऊ. आज फायनल करायची रूम कोणत्या पण हालतमध्ये. हे बघा कालचं मॉइश्चरायझर हे संपलं आहे आणि हे मी नवीन मागवलं आहे. हे मला खूप जास्त सूट होतं, कारण याच्यामध्ये राईस एक्स्ट्रॅक्ट आहे, जे म्हणजे मी के ड्रामा बघून सगळे कोरियन स्किनचे फॅन झालेले आहे. I know तुम्ही बघताय की नाही बघताय, बट यस हे जो ग्लो दिसतोय, जे सॉफ्ट स्किन दिसते किंवा मग पूर्ण चिकनापणा दिसतोय, पिंपल्स येत नाही, मला तर खूप जास्त सूट झालं आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा, एवढं काही महाग नाही आहे, अडीचशे काहीतरी रुपयांचं आहे. तुम्ही लावून बघू शकता एकदा. गाईज आपण आलेलो आहे रूम ट्रान्सफॉर्मेशन करण्यासाठी. तर माझ्याकडे हे मनी प्लांट आणि टू साईडचा टेप इनविजिबलवाला जो दिसणार नाही मागं लावल्याने, आणि एक सीझर मी आणली आहे. सो तुम्ही माझा रूम तर बघितलेला आहे, बट एकदा मी तुम्हाला एक रूम टूर देते. हा माझा भाऊ बसलेला आहे इथं, त्याला पण हेल्प करायला मी बोलवलेलं आहे. सो पसारा खूप पडलेला आहे, पण मी म्हटलं पसारा तर होणारच आहे ऑब्वियस, आपल्याला रूम ट्रान्सफॉर्मेशन करायची आहे. तर आपण एकदाच घाणच करून घेऊन नंतर सर्व आवरू. दहा वेळा आवरण्यात काही मज्जा नाही आहे, आणि त्यात मी साऱ्या दुनियाची आळशी पोरगी आहे. सो चला पटकन जाऊया आणि सजूया आज माझी रूम.
कधी हसते, कधी विचार करते, कधी जगाला स्वप्न दाखवते, कधी थोडं थांबते, मनाशी बोलते. Miss Er.Akshada स्वतःशी जगते. कधी ढगात भिजते, कधी उन्हात चालते, कधी छोट्या गोष्टींवर खुश होते. इंजिनियर आहे पण दिल क्रिएटिव्ह, लाईफची स्टोरी तिच्या ब्लॉग मध्ये लाईव्ह. ही आहे जर्नी हास्याची, अश्रूंची, थोडी मस्ती पोनी सपने. अक्षदा लोकांची फ्रेंड, तिच्या जगात हॅपीनेस ट्रेंड. ही आहे जर्नी हास्याची, अश्रूंची, थोडी मस्ती थोडी, सपने अक्षदा लोकांची फ्रेंड, तिच्या जगात हॅपीनेस ट्रेंड. याही माया कधी सिरियस थॉट, लाईफ अ सब्जेक्ट, तीच मेन स्पॉट. कभी मराठी, कभी हिंदी टोन, तिच्या शब्दामध्ये वन अननोन. कधी थांबते, नजरेत हरवते, कधी स्वतःवर पुन्हा हसते. जिंदगी आहे सिंपल पण स्वीट, मिस इंजिनियर अक्षदा दिलाची बीट. ही आहे जर्नी हास्याची, अश्रूची थोडी, मस्ती थोडी, सपने अक्षदा लोकांची फ्रेंड, तिच्या जगात हॅपीनेस ट्रेंड. ही आहे जर्नी हास्याची, अश्रूची थोडी, मस्ती थोडी, सपने अक्षदा लोकांची फ्रेंड, तिच्या जगात हॅपीनेस ट्रेंड. थोडं जगणं, थोडं शिकणं, थोडं पडणं, पुन्हा उभं राहणं, हीच तिची ओळख खरी. मिस इंजिनियर अक्षदा जर्नी निराळी.
तर गाईज, हे वॉल हँगिंग मी मीशोवरून घेतलं होतं नाईंटी नाईन रुपीजला. खूप दिवसांपासून घेऊन ठेवलं होतं. फायनली आज त्याला लावून टाकलं. तर गाईज, हा आहे रूमचा फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye bye.